राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तर नांदेडमध्ये देखील महायुतीने दणदणीत विजय मिळवला. नांदेड जिल्ह्यातील एकूण 9 विधानसभा मतदारसंघातून 9 पैकी 9 जागा महायुतीने जिंकल्या. आपण सध्या आहोत नांदेडच्या या ITI कॉर्नरमध्ये. आपण पाहू शकतो की महायुतीने जे विजय मिळवला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते नांदेड शहरात एकंदरीत बॅनर वार सुरू केलेले आहेत. कार्यकर्त्याला आता कुठंतरी आशा लागलेली आहे की आता आपला नेता आमदार झाला आणि आता पुढं तो नामदार व्हावा, यासाठी जे नांदेड जिल्ह्यातील जे कार्यकर्ते आहेत ते बॅनर वारच्या माध्यमातून आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहेत. हे जे बॅनर आहे आता pratap patil chikhlikar जे अजित पवार गटाकडून लोहा विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवलेला आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे संग्राम पाटील मोरे यांनी हे जे बॅनर लावले, आता साहेब आमदारच नाही तर नामदार अशा आशयाचं हे बॅनर आहे. तर त्यांच्या बाजूलाच एक बॅनर आहे, भावी मंत्री असे आशयाचं जे बॅनर आहे क्षितिज जाधव या कार्यकर्त्याने लावलेलं आहे. एकीकडं हे नामदार मंत्रिपदासाठीचे जे बॅनर लावलेले आहे, तर दुसरीकडं balaji kalyankar यांच्या कार्यकर्त्यांनी एक बॅनर लावलेला आहे. हे बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. वाघ एकला राजा बाकी खेळ माकडांचा अशा आशयाचं बॅनर विकास देशमुख तरोडेकर जे महानगर युवा सेना प्रमुख आहेत त्यांच्या वतीनं लावलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर नांदेड जिल्ह्यात आता कुठंतरी आमदार झालेत, त्यांना आता मंत्री होण्याचे वेध लागलेत असंच म्हणावं लागेल.